बस स्टॉप लाखनी समोर अपघातात गंभीर जखमी झालेल्या तरुणाचा अखेर उपचारादरम्यान मृत्यू झाला. या घटनेची नोंद लाखनी पोलिसांनी घेतली आहे. भंडारा जिल्ह्यातील बस स्टॉप लाखनी समोर सर्व्हिस रोडवर दिनांक सोळा फेब्रुवारी रोजी दुपारी दोन वाजून पंचेचाळीस मिनिटांच्या दरम्यान मोहित सोमेश्वर गिरेपुंजे, वय वीस वर्षे, राहणार लाखनी, हा पेट्रोल पंपातून पेट्रोल भरून आपल्या मोटरसायकल क्रमांक एम एच छत्तीस ए पी शून्य तीन शून्य सातने परत घराकडे जात असताना बोलेरो पिकअप क्रमांक एम एच छत्तीस ए ए छत्तीस चौऱ्याऐंशीचा चालक पूर्वेश निर्वाण, वय एकवीस वर्षे, राहणार बोरगाव, याने रॉंग साईडने आपल्या ताब्यातील वाहन भरधाव वेगाने आणि हयगयीने चालवून मोहितला जबर धडक दिली. या धडकेत मोहित गंभीर जखमी झाला. त्याला उपचाराकरिता भंडारा शहरातील एका खाजगी रुग्णालयात दाखल करण्यात आले होते. दरम्यान दिनांक अठरा फेब्रुवारी रोजी उपचारादरम्यान त्याचा मृत्यू झाला. या प्रकरणी मोहित गिरेपुंजे याच्या मृत्यूस कारणीभूत ठरल्याप्रकरणी आरोपी वाहनचालक पूर्वेश निर्वाण याच्याविरुद्ध पोलीस स्टेशन लाखनी येथे दिनांक एकवीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी दुपारी बारा वाजता दरम्यान गुन्हा दाखल करण्यात आला असून या घटनेचा पुढील तपास पोलीस उपनिरीक्षक बोढे हे करीत आहेत. तर याबद्दलची माहिती भंडारा जिल्हा पोलीस दलाच्या वतीने दिनांक बावीस फेब्रुवारी रोजी एका प्रसिद्धीपत्रकाच्या माध्यमातून देण्यात आली आहे.